नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. ओबीसी जन आक्रोश संवाद चर्चासत्र संपन्न. कल्याण तालुका ओबीसी महासंघाची बैठक कल्याण येथे संपन्न. मराठा समाजाला आरक्षण मिळाले पाहिजे व ओबीसी मधून व इतर मागण्यांसाठी मनोज जरांगे मुंबई येथे आज मैदानात उपोषणाला बसले आहेत. मराठा आरक्षण जोर धरू लागला आहे.
त्या संदर्भात कल्याण तालुक्यातील ओबीसी महासंघ एकवटला असून ओबीसी मधून मराठा समाजाला आरक्षण देऊ नये तसेच जातिनिहाय जनगणना झाली पाहिजे या प्रमुख दोन मागणी संदर्भात सरकारने लेखी आश्वासन द्यावे यासाठी संपूर्ण ठाणे जिल्ह्यात चार सप्टेंबर पासून प्रत्येक तहसीलदार कार्यालयासमोर साखळी उपोषण करण्यात येणार आहे. याबाबत बैठक घेण्यात आली. बैठकीला मोठ्या संख्येने ओबीसी बांधव उपस्थित होते. यावेळी ओबीसी महासंघ कल्याण तालुका पदाधिकाऱ्यांकडून ओबीसी बांधवांना मार्गदर्शन करण्यात आले. ते म्हणाले, घटनेमध्ये तीनशे चाळीस, तीनशे एक्केचाळीस, त्यांच्या तीनशे बेचाळीस या तिन्ही कलमांचा समावेश केला आणि तीनशे चाळीस कलमांमध्ये ओबीसींना समाविष्ट केले. स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये अठराशे एक्क्याऐंशीला पहिली जात जनगणना झाली. शेवटी जात जनगणना स्वातंत्र्यपूर्व काळातच एकोणीसशे एकतीसला झाली. स्वातंत्र्य मिळाले आणि विद्यमान सरकारने त्यावेळीपासून आजपर्यंत जात जनगणना केली नाही. एकोणीसशे एकतीसला आम्ही बावन्न टक्के निघालो. आज झपाट्याने आपली लोकसंख्या वाढलेली आहे, तरी आज शासन विचार करताना आपला बावन्न टक्केचा विचार करतो. कदाचित आपण पासष्ट टक्केच्या पुढे गेलो असेल, परंतु तशा प्रकारचा शासन विचार करत नाही. संसदेच्या अधिवेशनामध्ये जात जनगणना करू असं म्हटले. प्रत्येक जनगणनेनंतर स्वातंत्र्याच्या नंतर काळामध्ये झालेल्या जनगणनेमध्ये एस सी एस टीची जनगणना झाली, परंतु उपस्थिती झाली नाही. मराठ्यांना भीती आहे, येथे सगळ्या लोकांना भीती आहे. ओबीसीची प्रगती झाली तर देशावर ओबीसीचे राज्य असेल असे सांगत ओबीसी जन आक्रोश संवाद चर्चासत्र संपन्न झाले.
मागे लागला तर जरांगेच्या मोर्चामध्ये एक तुम्ही सांगा, आरक्षणाचे जनक कोण? छत्रपती शाहू महाराज. आरक्षण दिलं कोणी तुम्हाला? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. जरांगेच्या एकाही फ्लेक्सवरती बाबासाहेबांचा आणि शाहू महाराजांचा फोटो आहे का? आहे का? मग आता मला सांगा, जर यांना तुम्ही आरक्षण मागता गाढवांनो, पण तुम्हाला ज्यांनी आरक्षण दिलं त्यांचा तुम्ही विचार करत नाही, त्यांचा तुम्ही आठवण करत नाही, फक्त कुठेतरी घुसखोरी करायची. आणि ज्यावेळी पंजाबराव देशमुखांनी तुम्हाला सांगितलं की या अमो डॉक्टर बाबासाहेबांचा मी सांगून ओबीसीचा ओबीसीसाठी तीनशे चाळीस कलम घेतलेले आहे आणि त्यामध्ये तुम्ही या, तर पंजाबराव देशमुखांच्या घरी बाराशे मराठ्यांनी मोर्चा दिला होता की आम्हाला का भिकारी समजतो का?
हे असं असताना तुम्ही आत्ता गरज काय तुम्हाला? जेवढा अत्याचार ब्राह्मणांनी केला नाही तेवढा हा मराठ्यांनी मराठ्यांनी शूद्रावरती केलेला आहे.
त्या घटनेमध्ये तीनशे चाळीसावा, एक्केचाळीसावा, बेचाळीसावा असे तिन्ही कलमांचा समावेश केला आणि तीनशे चाळीसाव्या कलमामध्ये ओबीसींना सेक्यूर केलं. स्वातंत्र्यपूर्वीच्या काळामध्ये अठराशे एक्क्याऐंशीला पहिली जातगणना झाली आणि शेवटची जात जातगणना स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये एकोणीसशे एकतीसला झाली. स्वातंत्र्य मिळालं आणि विद्यमान सरकारने त्यावेळेपासून आजपर्यंत जातनिहाय जनगणना केली नाही. एकोणीसशे एकतीसला आम्ही बावन्न टक्के निघालो, बरोबर आहे का पाटील साहेब? एकोणीसशे एकतीसला आम्ही बावन्न टक्के होतो. आज झपाट्याने आपली लोकसंख्या वाढलेली आहे, तरी आज शासन विचार करताना आपल्याला बावन्न टक्केचाच विचार करतो. कदाचित आपण पासष्ट टक्केच्या देखील पुढे गेलो असेल असू, परंतु तशा प्रकारचा शासन विचार करत नाही. आणि आत्ताच गेल्या महिन्यापूर्वी संसदेच्या अधिवेशनामध्ये जात जनगणना करू असं म्हटलंय. प्रत्येक जनगणनेनंतर स्वातंत्र्याच्या नंतरच्या काळामध्ये झालेल्या जनगणनेमध्ये एस सी एस टीची जनगणना झाली, परंतु ओबीसीची झाली नाही. मराठ्यांना भीती आहे, इतर सगळ्या लोकांना भीती आहे. हे सगळे ओबीसीचे जर शिरगणती झाली तर निश्चितपणाने ह्या देशावर राज्य हे ओबीसीचंच असेल, बहुसंख्य ओबीसीचंच असेल, ह्या खात्रीमुळे त्यांनी यापुढे मधल्या काळामध्ये जनगणना केली नाही.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.